इन्फ्लुएन्झा विरुद्ध नव्या लसीची चाचणी लवकरच केली जाणार आहे. आहे की नाही गुड न्यूज? कारण इन्फ्लुएन्झामुळे दरवर्षी जगभरात सहा लाख पन्नास हजारांचा मृत्यू होतो आणि डब्ल्यू एच ओच्या म्हणण्यानुसार विकसनशील देशांमध्ये पाच वर्षाखालील नव्याण्णव टक्के मुलांचा मृत्यू हा इन्फ्लुएन्झामुळे होतो. आणि एम आर एन ए या लसीच्या चाचणीमुळे आपल्याला एक क्रांतिकारी शस्त्र मिळणार आहे. विविध कंपन्या इन्फ्लुएन्झाविरुद्ध लसी तयार करत आहेत, परंतु इन्फ्लुएन्झाच्या अब्जावधी प्रकरणाचा प्रभावीपणे सामना करण्यासाठी बऱ्याच अडचणी आहेत, कारण ह्या लशी केवळ विशिष्ट ताण आणि उत्परिवर्तनाविरुद्धच प्रतिकारशक्ती प्रदान करतात. फ्लूच्या विषाणूंच्या नवीन प्रकरणामध्ये उत्परिवर्तनाच्या प्रवृत्तीचा अर्थ असा आहे की याच्यावर सतत लक्ष ठेवले पाहिजे आणि दरवर्षी ही सुधारित केली पाहिजे. करोना काळामध्ये एम आर एन ए या लसी इन्फ्लुएन्झा आणि इतर संसर्गजन्य रोगाशी लढण्यासाठी एक प्रभावी साधन म्हणून उदयास आल्या आणि प्रयोगशाळेतील एम आर एन एचा वापर करून या लसी तयार केल्या गेल्या आहेत आणि यामुळे शरीरातील पेशी प्रथिने तयार करून शरीरातील रोगप्रतिकारक शक्ती निर्माण करतात. प्रयोगशाळेत याची चाचणी चालू असून जर ही चाचणी यशस्वी झाली तर हे क्रांतिकारी शस्त्र असेल.